Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग 3 या पुस्तकातील बालभारती मराठी इयत्ता तिसरी या विषयातील एक भारतीय संशोधक याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे 21. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाते. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण एक भारतीय संशोधक याचा स्वाध्याय अभ्यासू. स्वाध्याय प्रश्न 1, 2-3 वाक्यात उत्तरे लिहा. अ. खरे वजन मापणारे यंत्र तयार करावे असे डॉक्टर भिसे यांना का वाटले? तर शंकर नावाचा एक छोटा मुलगा म्हणजेच डॉक्टर भिसे लहान होते तेव्हा दुकानदाराकडे साखर आणायला गेले होते. तेव्हा दुकानदाराने वजनमापामध्ये खोटेपणा करून शंकरला कमी साखर दिली. शंकरने त्याच्याशी वाद घातला, पण दुकानदाराने ते काही ऐकले नाही. शंकरच्या मनात ती गोष्ट चांगलीच लागली. खरे वजनमापन यंत्र आपण तयार करावे अशी इच्छा त्यांच्या मनात तेव्हापासून सतत घोळत राहिली. समजलं बालमित्रांनो? इथे याचे उत्तर आहे. प्रश्न 2 आ. डॉक्टर भिसे यांना परदेशी जाण्यासाठी कोणी कोणी प्रोत्साहन दिले? तर डॉक्टर भिसे यांनी वजनमापाच्या यंत्राचा आराखडा बनवल्यामुळे त्यांना बक्षीस मिळाले होते. अमेरिकेतील सायंटिफिक अमेरिकन या मासिकात त्या शोधाचा खास उल्लेख करण्यात आला होता. ही बातमी शेठ NM Gokuldas यांनी न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, नामदार गोखले, त्याचबरोबर दिनशा वांछा यांना दाखवली होती. त्यांनी शंकररावांना प्रोत्साहन देऊन लंडनला जाण्यास मदत दिली. हे याचे उत्तर आहे. समजलं बालमित्रांनो? आता प्रश्न 3 ई. स्वयंचलित तोफ तयार करण्यास डॉक्टर भिसे यांनी का नकार दिला? तर भिसे इंग्लंडमध्ये असताना इंग्लंडचे आफ्रिकेशी युद्ध सुरू झाले. त्यावेळी स्वयंचलित तोफ काढण्याची विनंती काही कारखानदारांनी डॉक्टर भिसे यांना केली. स्वयंचलित तोफ तयार करण्याचे त्यांनी नम्रपणे नाकारले, कारण मानवतेच्या भूमिकेतून होणारा संहार आपल्या परीने त्यांनी वाचवला होता. तर स्वयंचलित तोफेमुळे मानवतेचा संहार होणार होता, नुकसान होणार होते. त्यामुळे त्यांनी होणारी जीवितहानी टाळण्याचा प्रयत्न केला, म्हणून स्वयंचलित तोफ करण्यास त्यांनी नकार दिला. समजलं बालमित्रांनो? आता पुढचा प्रश्न आपण पाहू. प्रश्न 2, विरुद्ध अर्थाचे शब्द लिहा. अ. पारतंत्र्य. पारतंत्र्य विरुद्धार्थी शब्द स्वातंत्र्य. त्यानंतर आ. कमी च्या विरुद्धार्थी आहे जास्त. कमी जास्त. खोटेपणा याच्या विरुद्धार्थी शब्द आहे खरेपणा. खोटेपणा खरेपणा. ई. प्रतिकूल अनुकूल.
प्रतिकूल विरुद्धार्थी शब्द आहे अनुकूल. प्रश्न 3, चित्रे पहा. चित्रात काय काय दिसत आहे ते सांगा. वजन काट्याविषयी शिक्षकांकडून अधिक माहिती मिळवा. तर या ठिकाणी चित्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वजन काटे दिलेले आहेत. या ठिकाणी येथे पत्र्याचा वजन काटा दिलेला आहे, जो दुकानामध्ये वापरतात वस्तू मोजण्यासाठी. येथे सोनाराच्या दुकानातील वजन काटा म्हणजे छोटासा तराजू दिसत आहे, ज्याने सोन्याचे वजन केले जाते. इथे स्प्रिंगचा वजन काटा दाखवलेला आहे, ज्याला वस्तू अडकवून तिथे वजनाचे आकडे अंक पडतात. येथे मोठी वजन तागडी आहे, म्हणजे ज्याथे मोठ्या वस्तूचे मोजमाप केले जाते, म्हणजे याला देखील तराजू म्हणतात. या ठिकाणी कितीही मोठ्या वस्तूचे मोजमाप करता येते. या ठिकाणी वजन करण्याची मापे आहेत, 250 ग्रॅम, 500 ग्रॅम, 1 किलो अशा पद्धतीचे. इथे देखील हा वेगळ्या पद्धतीचा वजन काटा आहे. त्या ठिकाणी या काट्याला घड्याळाप्रमाणे काटे दिलेले आहेत आणि तो काटा वजन दाखवत असतो. या ठिकाणी इलेक्ट्रिक काटा आहे, जो अलीकडच्या काळामध्ये वापरला जातो. समजलं बालमित्रांनो? या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे वजन काटे दाखवलेले आहेत. उपक्रम 1. कोणत्याही 3 भारतीय शास्त्रज्ञांची नावे लिहून त्यांची छायाचित्रे जमवा. ती आमचे पुस्तकमध्ये चिटकवा. शिक्षकांच्या मदतीने त्यांच्याविषयी माहिती मिळवा. तर आपल्याकडे विक्रम साराभाई किंवा डॉक्टर होमी भाभा, विक्रम साराभाई, जगदीशचंद्र बोस यासारखे काही भारतीय शास्त्रज्ञ आहेत. तर त्यांची तुम्ही माहिती मिळवायची आहे. त्यांनी कोणते शोध लावले, कसे लावले, याची माहिती तुम्ही घ्यायची आहे. 2. विविध वस्तूंचे वजन कसे केले जाते याचे बाजारात फिरून निरीक्षण करावं, वहीत नोंद करा. तर तुम्ही बाजारात जायचे आणि प्रत्येक ठिकाणी कोणकोणती वजनमापे वापरले जाते, कोणता काटा वापरला जातो याचे निरीक्षण करायचे, त्याची वहीत नोंद करायची आहे. समजलं बालमित्रांनो? आता प्रात्यक्षिक पाहू. कोणतीही साधने वापरून एक वजन काटा तयार करा. तुम्ही कोणतेही साधन वापरून एक वजन काटा तयार करायचा आहे. 2. वेगवेगळ्या वस्तूचे वजन वर्गात करून दाखवा. वेगवेगळ्या वस्तूचे वजन करून दाखवायचं आहे. 3. 1 लिटर पाण्याच्या रिकाम्या बाटलीचे वजन करा. पाणी भरून बाटलीचे वजन करा. 1 लिटर पाण्याचे वजन किती ते सांगा. 1 लिटर पाण्याच्या रिकाम्या बाटलीचे वजन, भरलेल्या बाटलीचे वजन, 1 लिटर म्हणजे त्याचे किती वजन भरते हे सांगायचं आहे. माझा फोन. आपण आपला मजेशीर फोन बनवूया. या फोनला चार्जिंग करावे लागत नाही की रेंज लागत नाही की खर्चही लागत नाही. साहित्य: आईस्क्रीमचे किंवा चहाचे दोन रिकामे कागदी कप, भरपूर लांब दोरा, सुई किंवा टाचणी. फोन बनवायचा कसा? 1. दोन्ही कपाच्या तळाच्या मध्याला सुईने बारीक छिद्र पाडा. 2. दोऱ्याच्या एका टोकाला गाठ मारून दोरा एका कपाच्या तळातून ओवून घ्या. 3. दुसऱ्याचे दुसरे टोक दुसऱ्या कपाच्या तळाच्या छिद्रातून काढा, त्यालाही गाठ मारा. झाला फोन तयार. फोन वापरायचा कसा? हा फोन एकावेळी दोनच जणांना वापरायला येतो. दोन मुलांनी एकमेकापासून लांब उभे राहायचे. प्रत्येकाच्या हातात एक एक कप धरावा. दोरा पूर्णपणे सरळ ताणलेला हवा. आता एकाने कपामध्ये बोलावे, त्यावेळी दुसऱ्याने कानाला कप लावावा. आवाज ऐकू आला का? आता तुम्ही बोला. दोऱ्यामधून जसा आवाज येतो तसा तारेमधून जातो. समजलं बालमित्रांनो? अशा पद्धतीने आपण प्रात्यक्षिक करून पाहायचे आहे, उपक्रम करून पाहायचे आहेत. चित्रे पाहून तुम्ही त्याची माहिती द्यायची आहे. विरुद्धार्थी शब्द वहीत लिहायचे. 2-3 वाक्यात उत्तरे तुम्ही वहीत लिहायचे आहे. समजलं?